नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक तीन कालमापन व्यवसाय पाच. प्रश्न पहिला, गुरुवार आणि शनिवार यांच्यामध्ये कोणता वार येतो? विद्यार्थी मित्रांनो, गुरुवार गुरुवार नंतर येतो शुक्रवार, शुक्रवार नंतर येतो शनिवार. मग गुरुवार आणि शनिवार यांच्यामध्ये कोणता वार येतो? तर मित्रांनो शुक्रवार येतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन शुक्रवार. प्रश्न नंबर दोन, उद्या सोमवार आहे, आज टिंबटिंब आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो, उद्या जर सोमवार आहे तर आज कोणता वार असेल? तर आज रविवार असेल, कारण की रविवार नंतर सोमवार येतो. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रविवार. उद्या सोमवार म्हणजे आज असेल रविवार. प्रश्न नंबर तीन, आठवड्यात एकूण किती वार आहेत? मित्रांनो, आठवड्यात एकूण सात वार असतात, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार सात. प्रश्न चार ते आठ साठी सूचना, खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. प्रश्न नंबर चार, रविवार हा टिंबटिंब आणि टिंबटिंब यांच्यामध्ये येतो. विद्यार्थी मित्रांनो, रविवार हा आता अगोदर येतो शनिवार, शनिवार नंतर येतो रविवार आणि रविवार नंतर येतो सोमवार. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, रविवार हा शनिवार आणि सोमवार यांच्यामध्ये येतो, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन शनिवार सोमवार. प्रश्न नंबर पाच, टिंबटिंब होता मंगळवार, आज आहे बुधवार. विद्यार्थी मित्रांनो, काल होता मंगळवार, कारण की आज जर बुधवार असेल तर बुधवारच्या अगोदरचा वार असतो मंगळवार, म्हणजे काल होता मंगळवार, आज आहे बुधवार. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन काल. प्रश्न नंबर सहा, घड्याळात तास काटा बारावर व मिनिट काटा बारावर असताना टिंबटिंब वाजले. विद्यार्थी मित्रांनो, तास काटा बारावर असेल आणि मिनिट काटा सुद्धा जर बारावर असेल तर घड्याळात वाजले असतील बारा, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक बारा.
प्रश्न नंबर सात, एक तास बरोबर टिंबटिंब मिनिटे. मित्रांनो, एका तासामध्ये असतात साठ मिनिटे, म्हणजे एक तास बरोबर साठ मिनिटे. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन साठ. प्रश्न नंबर आठ, सात वाजता तास काटा टिंबटिंबवर असेल. मित्रांनो, सात वाजता सात काटा हा सातवर असतो, आठ वाजता तास काटा हा आठवर असतो, नऊ वाजता तास काटा नऊवर असतो. म्हणजे सात वाजता तास काटा हा सातवर असेल, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन सात. प्रश्न नंबर नऊ, सुमित सकाळी नऊ वाजता शाळेत गेला व दहा वाजून तीस मिनिटांनी घरी आला, तर तो किती वेळ शाळेत गेला? विद्यार्थी मित्रांनो, सुमित सकाळी नऊ नऊ वाजता शाळेत गेला ते दहा वाजून तीस मिनिटांनी तो घरी आला, म्हणजे नऊ वाजल्यापासून दहा वाजून तीस मिनिटापर्यंतचा किती वेळ होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, नऊ ते दहा, नऊ ते दहा बरोबर एक तास आणि पुढे आहे अर्धा तास, कारण की दहा ते दहा वाजून तीस मिनिटे म्हणजे तीस मिनिटे, म्हणजे एक तास आणि तीस मिनिटे. मग विद्यार्थी मित्रांनो, एक तास म्हणजे साठ मिनिटे, एक तास म्हणजे होतात साठ मिनिटे आणि वर तीस मिनिटे म्हणजे होतात नव्वद मिनिटे. आणि मग नव्वद मिनिटे, एक तास आणि वर अर्धा तास, ज्याला आपण दीड तास असं सुद्धा म्हणतो, म्हणजे अ दीड तास हा पर्याय बरोबर आहे, नव्वद मिनिटे हा पर्याय सुद्धा बरोबर आहे, अडीच तास हा पर्याय मित्रांनो चुकीचा आहे. अ आणि ब असे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन फक्त अ व ब. प्रश्न नंबर दहा, शेखर चार वाजता खेळायला गेला व सात वाजता घरी आला, तर तो किती तास खेळला? विद्यार्थी मित्रांनो, चार ते सात वाजेपर्यंत शेखर खेळत होता, म्हणजे चार ते पाच वाजेपर्यंत एक तास, त्यानंतर पाच ते सहा वाजेपर्यंत एक तास आणि सहा ते सात वाजेपर्यंत एक तास, म्हणजे चार ते सात वाजेपर्यंत मित्रांनो किती वेळ झाला? तीन तास. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार तीन. प्रश्न नंबर अकरा, मंजूने सकाळी अर्धा तास व रात्री अर्धा तास अभ्यास केला, तर तिने एकूण किती मिनिटे अभ्यास केला? विद्यार्थी मित्रांनो, मंजूने सकाळी अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे आणि त्यानंतर रात्री पण अर्धा तास अभ्यास केला म्हणजे रात्री पण तीस मिनिटे अभ्यास केला, म्हणजे एकूण वेळ झाला विद्यार्थी मित्रांनो साठ मिनिटे. म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन साठ मिनिटे. प्रश्न नंबर बारा, घड्याळात तास काटा सहाच्या पुढे व मिनिट काटा तीन वर आहे तर टिंबटिंब वाजले. मित्रांनो, तास काटा हा सहाच्या पुढे म्हणजे सहा आणि सातच्या मध्ये हा तास काटा असेल, म्हणजे थोडक्यात सहा वाजून गेलेले आहे. आणि मिनिट काटा तीनवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिनिट काटा तीनवर असेल तर पंधरा मिनिटे होतात, म्हणजे सहा वाजून पंधरा मिनिटे, ज्याला आपण सव्वा सहा वाजले असं सुद्धा म्हणतो. सहा वाजून पंधरा मिनिटे म्हणजेच सव्वा सहा वाजले. बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार सव्वा सहा. प्रश्न नंबर तेरा, साडेआठ वाजता तास काटा टिंबटिंब व टिंबटिंबच्या मध्ये असेल. मित्रांनो, साडेआठ वाजता म्हणजे आठ वाजून तीस मिनिटांनी तास काटा आठ व नऊच्या मध्ये असेल. आता साडेआठ वाजले, तीस मिनिटे झाले म्हणजे मिनिट काटा बरोबर सहावर असेल आणि साडेआठ, मग आता अर्धा तास झालेला आहे म्हणजे तास काटा हा आठ व नऊच्या मध्ये असेल. म्हणून तेराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आठ व नऊ. प्रश्न नंबर चौदा, तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान व मिनिट काटा नऊवर आहे तर पावणे पाच वाजले. विद्यार्थी मित्रांनो, तास काटा चार व पाचच्या दरम्यान आणि मिनिट काटा नऊवर आहे म्हणजे पावणे पाच वाजले, म्हणजे तास काटा चार व पाचच्या दरम्यान. म्हणून चौदाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक चार व पाच. म्हणजेच थोडक्यात मित्रांनो पाच वाजायला पंधरा मिनिटे कमी आहेत. प्रश्न नंबर पंधरा, तास काटा नऊ व दहाच्या दरम्यान व मिनिट काटा टिंबटिंबवर आहे तर पावणे दहा वाजले. विद्यार्थी मित्रांनो, पावणे दहा म्हणजे दहा वाजायला पंधरा मिनिटे कमी, म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो तास काटा नऊ आणि दहाच्या मध्ये आहे म्हणजे जवळजवळ तो दहाच्या जवळ आहे आणि मिनिट काटा हा नऊवर आहे. मिनिट काटा नऊवर आहे म्हणजे पंचेचाळीस मिनिटे झालेली आहेत, म्हणजे थोडक्यात नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे पावणे दहा वाजले, म्हणजे मित्रांनो मिनिट काटा हा नऊवर असेल. म्हणून पंधराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन नऊ. प्रश्न नंबर सोळा, तास काटा सात व आठच्या दरम्यान व मिनिट काटा नऊवर आहे तर टिंबटिंब आठ वाजले. विद्यार्थी मित्रांनो, तास काटा सात व आठच्या दरम्यान आपण या ठिकाणी आकृतीमध्ये बघू शकतो तास काटा हा सात आणि आठच्या मध्ये आहे, मिनिट काटा नऊवर आहे. मिनिट काटा नऊवर म्हणजे पंचेचाळीस मिनिटे झाले, म्हणजे सात वाजून पंचेचाळीस मिनिटे झालेले आहेत, म्हणजे पावणे आठ वाजले.
म्हणून सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन पावणे आठ वाजले. प्रश्न नंबर सतरा, तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान व मिनिट काटा टिंबटिंबवर आहे तर पावणे सहा वाजले. मित्रांनो पावणे सहा म्हणजे सहा वाजायला पंधरा मिनिटे कमी. मग आता तास काटा आपण बघू शकतो पाच आणि सहाच्या मध्ये आहे, म्हणजे तास काटा सहाच्या जवळजवळ आपल्याला दिसतोय आणि मिनिट काटा हा नऊवर आहे. मित्रांनो पावणे सहा वाजले म्हणजे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे झालेली आहेत. मिनिट काटा नऊवर म्हणजे पंचेचाळीस मिनिटे झाले, म्हणून या ठिकाणी पावणे सहा वाजले तर तास काटा हा पाच आणि सहाच्या मध्ये असेल आणि मिनिट काटा हा नऊवर असेल. म्हणजे सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न अठरा ते वीससाठी सूचना, खालील प्रत्येक घड्याळात किती वाजले याचा पर्याय क्रमांक शोधा. मित्रांनो प्रश्न नंबर अकरा आहे. आपल्याला एक घड्याळ दिसत आहे आणि मित्रांनो या घड्याळामध्ये तास काटा सातवर आहे, मिनिट काटा बारावर आहे. तास काटा म्हणजे लहान काटा, मिनिट काटा म्हणजे मोठा काटा. मग लहान काटा सातवर आहे म्हणजे सात वाजले आणि मिनिट काटा बारावर आहे म्हणजे मित्रांनो बरोबर सात वाजलेले आहेत. अठराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सात. प्रश्न नंबर एकोणावीस, मित्रांनो एक घड्याळ आहे, घड्याळामध्ये तास काटा हा दोनच्या आणि तीनच्या मध्ये आहे, मिनिट काटा हा तीनवर आहे. मिनिट काटा तीनवर आहे म्हणजे पंधरा मिनिटे झाले आणि तास काटा हा दोन आणि तीनच्या मध्ये आहे म्हणजे दोन वाजून पंधरा मिनिटे, दोन वाजून पंधरा मिनिटे म्हणजे सव्वा दोन वाजले. एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक सव्वा दोन म्हणजे दोन वाजून पंधरा मिनिटे. प्रश्न नंबर वीस, मित्रांनो सोबतच्या घड्याळामध्ये आपल्याला तास काटा म्हणजे लहान काटा अकरा आणि बाराच्या मध्ये दिसतोय आणि मिनिट काटा हा नऊवर आहे. मोठा काटा मिनिट काटा असतो, मोठा काटा नऊवर आहे म्हणजे पंचेचाळीस मिनिटे झाले. मग अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे मित्रांनो पावणे बारा वाजले, म्हणजे बारा वाजायला पंधरा मिनिटे कमी आहेत. विसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार पावणे बारा. मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय नंबर पाच संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.